लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना विनंती करण्यात येते की किंवा आनंदाची बातम्या देऊ इच्छितो की प्रियंका गांधी यांचा दौरा हा दिनांक 11 मे रोजी ठरलेला आहे. वेळ आहे 10 वाजताची. 10 वाजता त्या नंदुरबारला येतील आणि निश्चितपणे इथले जे आपले महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे उमेदवार गोवाल के पाडवी यांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सगळे मतदार बंधू भगिनींनी मोठ्या संख्येने हजर राहावं अशी विनंती आपल्या सगळ्यांना करतो.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याचं आणि गांधी परिवाराचं अतूट नातं जोपासण्यासाठी व गांधी परिवाराचा आदिवासी बांधवांप्रती असलेला जिव्हाळा व समृद्ध वारसा चिरंतन निभावण्यासाठी प्रियंका गांधींची नंदुरबार येथे जाहीर सभा. महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवालजी पाडवी ह्यांच्या प्रचारानिमित्त नंदुरबार येथे उद्या दिनांक 11 मे रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांनी प्रियंकाजी गांधींची जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व नंदुरबार मतदारसंघातील माझ्या मतदार बंधू भगिनींना आणि सर्वच इंडिया आघाडीला सपोर्ट करणारे सर्वच विविध संघटना, सामाजिक संघटना, आदिवासी संघटना, सर्वच पक्षांचे नेतेगण, कार्यकर्त्यांना मी जाहीर विनंती, आवाहन करतो की लाखोंच्या संख्येने आपण प्रियंकाजींच्या सभेला उपस्थित राहावे. नमस्कार.
लोकसभा मतदारसंघाचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट गोवाल के पाडवी यांच्या प्रचारासाठी श्रीमती प्रियंकाजी गांधी या उद्या दिनांक 11 मे 2024 रोजी नंदुरबारला येत आहे. त्यांची सभा लोकनेते विलासरावजी देशमुख ट्रक टर्मिनल याच्या समोरील जागेमध्ये त्यांची सभा होणार आहे. या संदर्भामध्ये आपल्याला आम्ही माहिती पाठविलेलीच आहे. आपला सर्वांना विनंती करण्यात येते की आपण सकाळी 9 वाजून 30 मिनिटापर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये नंदुरबारला सभेच्या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. सर्व सहकारी मित्रांनी, सर्व घटक पक्षातील नेत्यांनी याची कृपया नोंद घ्यावी अशी विनंती.